जय जय स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जय जय स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासोबत एक कोर्टाच्या निकालाबद्दलची प्रचिती शेअर करणार आहे. 6 वर्षापासून कोर्ट केस सुरू होती. खोटा आरोप, समाजात मारहाण आणि न्याय कधी मिळेल याची वाट बघणं. एक क्षण असा आला जिथे तो भक्त एवढंच म्हणाला, स्वामी आता तुम्हीच वकील आणि तुम्हीच न्यायाधीश. ही कथा आहे श्री राजेंद्र कापसे यांची. त्यांच्यावर शेजाऱ्याने बनावट कागदपत्रावरून जमीन बळकावण्याचा खोटा गुन्हा दाखल केला. त्यांच्या घरात वडिलोपार्जित 3 गुंठे जमीन होती. ती दुसऱ्याच्या नावावर करून कोर्टात दावा टाकण्यात आला. राजेंद्र रोज कोर्टात जात, वकिलांना पैसे, पुरावे, पण प्रत्येक सुनावणीत फक्त पुढचीच तारीख मिळायची. पण एका रात्री खूप त्रासून ते अक्कलकोटला स्वामींचे दर्शन घ्यायचं जाण्याचा निर्णय केला. अक्कलकोटला जाऊन त्यांनी स्वामींचे दर्शन घेतलं. स्वामींच्या मूर्तीसमोर ते खाली बसले, डोळे बंद केले आणि अश्रूमध्ये फक्त एवढंच म्हणाले, स्वामी बोला तुम्ही, हा निर्णय तर तुम्हीच करायचा आहे आता. त्या रात्री त्यांना एक स्पष्ट स्वप्न पडलं. स्वामी त्यांना एक फाईल देत म्हणाले, सत्याचं रक्षण आम्हीच करतो रे, निर्णयाच्या दिवशी शांत राहा. त्यानंतर काय झालं? निर्णयाच्या दिवशी कोर्टात स्वतः न्यायाधीश म्हणाले, या केसमध्ये खोटे पुरावे आहेत, ही केस रद्द करण्यात येत आहे. शेजाऱ्याने स्वतः कबुली दिली की त्याने बनावट कागदपत्र केलं होतं. कोर्टात न्याय मिळाला, पण खरा निकाल स्वामी समर्थांनी दिला. तेव्हा लक्षात ठेवा, स्वामींना न्यायाचं गणित माहीत असतं आणि भक्तीचा पुरावा पुरेसा असतो. जय जय स्वामी समर्थ. अशाच नवीन नवीन कथा ऐकायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय जय स्वामी समर्थ.